कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँक अर्थात K D C C बँकेची शहाऐंशीवी वार्षिक सभा आज महासैनिक दरबार हॉल इथं खेळीमेळीत संपन्न झाली. प्रथम बँकेचे चेअरमन हसन मुश्रीफ यांनी अहवाल वाचन केलं. यानंतर बँकेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी विषयपत्रिकेचं वाचन केलं. यावेळी सभासद संस्थांनी बँकेच्या कारभाराबाबत काही सूचनाही केल्या. वार्षिक सर्वसाधारण सभेत केलेले ठराव एकमताने मंजूर करण्यात आले. यावेळी या सर्वसाधारण सभेत व्हाईस चेअरमन राजूबाबा आवळे, निवेदिता माने, ए वाय पाटील, अमल महाडिक, भैया माने यांच्यासह संचालक मंडळ आणि सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, live Marathi.
शैक्षणिक कर्जाचा दर व्याजाचा अकरा टक्के होता, तो एक टक्के कमी करून दहा टक्के आम्ही करणार आहोत. खावटी कर्ज साडे अकरा टक्के होतं, त्याला दीड टक्के सवलत देऊन दहा टक्के खावटी कर्ज मिळणार आहे. आणि शेती कर्ज मध्यम मुदत ते अकरा टक्के होतं, ते आता साडे दहा टक्क्याला आम्ही देणार आहोत. मला वाटतं आज पी एन पाटील साहेबांच्या आत्म्याला शांती लाभावी, कारण त्यांना व्याजामध्ये कमीत कमी करावी अशी त्यांची मागणी होती, यासाठी हा निर्णय घेतलेला आहे.